आज जरी शेतीचं यांत्रिकीकरण झालेलं असलं तरी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून दूध व्यवसाय असेल किंवा बरेच लोक जनावरावर अवलंबून असतात. आणि बीड जिल्ह्याच्या भूमिकन्या पंकजाताई मुंडे या पशुसंवर्धन मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याच्या. गेल्या वर्षी जिल्हा वार्षिक योजनेतून जिल्हा परिषदेमार्फत पशुवैद्यकीय दवाखान्यांच्या 17 इमारती मंजूर झाल्या होत्या. त्यापैकी वर्षभरामध्ये केवळ 7 पूर्ण झाल्या आहेत, निम्म्यापेक्षा जास्त अपूर्ण आहेत. संपूर्ण मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर गेल्या वर्षी 164 इमारतींना मंजुरी मिळालेली आहे. मात्र त्यापैकी 64 इमारतींना अजून उद्घाटनाची कुदळी खोदली नाही. मग ग्रामीण भागामध्ये पशुवैद्यकीय जे आहेत, पशुवर नेमका उपचार करायचा कसा, हा या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. त्यामुळं आमची अशी मागणी आहे की पशुसंवर्धन मंत्री माननीय पंकजाताई मुंडे यांनी या प्रकरणी लक्ष घालावं. कारण जिल्हा परिषद जे आहे की निधी मंजूर असूनही वर्ष होत आलं, मात्र यासाठी निधी खर्च करत नाहीये, तो निधी अखर्ची स्वरूपामध्ये राहतोय. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांनी लक्ष द्यावं आणि रखडलेल्या पशुवैद्यकीय इमारती ज्या आहेत त्या तातडीने पूर्ण करण्यात याव्यात.